तर चला, आज बघा मैत्रीण आली आहेत भेटायला. दिवसभर पाहुण्यात पाहुणे. गणपती बाप्पाची बी गाडी घेऊन जात्यात आणि माझी बी.
दाजीला देतात ताप.
आता काय करायचं?
मला सोडायचं इकडे, मला घेऊन जा तिकडे.
सगळे जाऊबाई, गावावर सगळी माझी नणंद, हे सगळे पाहुणं, मैत्रीण सगळे आली होत्या. चिकूची मम्मी, आमची मैत्रिणी, अजून एक मैत्रिणी आलं एक इकडं.
नाही, तुम्ही घ्या.
तर असं द्या. तर हे दुसऱ्या मैत्रिणी त्या काकडे नगरमधल्या आल्यात गाठ घ्यायला.
बिस्किटचं पुढे घेऊन आले.
असू द्या, येणारा खाण्याचं का?
हा, ते नाही, पण दाजीला काय?
आणि दाजीला त्यातले चहा बिस्किट द्यायची.
चहा बिस्किट सकाळी द्यायला.
हो.
आणि असू द्या, कसं असतं, मान येण्यापेक्षा माणूस आलेली गाठ घ्यायला तर समाधान माणसाचं आणि हे राहतं माणसाचं.
दुसरी 22ला जाणार आहे.
तर आज दिवसभर खूप पाहुणे. आज टाके अर्धे काढलेत, अर्धे राहिले काढायचं. आता ओले थोडंसं, उद्या जायचंय काढायला.
हा.
चला, असाच एक मिनिटाचा हिडिओ.
कशी काय दिसायची खुशी आहे?
हा, लय भारी ड्रेस घालून आली आज.
हा ना?
ती मैत्रीण माझी ड्रेस घालून आली साडीत. कशी ती ड्रेस मध्ये कशी दिसते, चिकनी चिकनी.
चकमीच.
चिकनी चिकनी. असू द्या. तर काल साळुंके ताई त्या पण आल्या होत्या, पण रात्री काही झालं नाही हिडिओ काढाय.
हॅलो, ताई.
गर्दी खूप होती काल. आरती होत्या, आरत्यांना जायला लागतं तिथं सगळेजण. तर असू द्या मैत्रीण, आज तुम्हाला फर्स्ट टाइम व्हिडिओ मध्ये का पहिल्या ह्याच्या बड्डेला आलता ना तुम्ही? बड्डेला होत्या, बड्डेला नवीन गाणं असतं त्या गाण्यामध्ये. चला, ओके, बाय सगळ्यांना.